आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. पूर्व वैमनस्यातून अल्पवयीन तरुणावर धारदार शस्त्राने वार करून हत्या झाल्याची घटना ulhasnagar police ठाण्याच्या हद्दीत घडली आहे.
सुंदरम नशीद असे या हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. मागील भांडणाचा राग मनात धरून बिपिन यादव याने सुंदरमचा काटा काढण्यासाठी मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास आझादनगर येथील बुद्धनगर चौकात धारदार शस्त्राने सुंदरमवर वार करून हत्या केली. या प्रकरणी ulhasnagar police ठाण्यात आरोपी बिपिन यादव विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली आहे.
ulhasnagar मध्ये आझादनगर या विभागामध्ये सुंदरम निषाद या 70 वर्षाच्या मुलाची हत्या झालेली आहे आणि ती हत्या बिपिन यादव या इस्मानी केल्याची तक्रार आमच्याकडे प्राप्त आहे. त्या बाबतीत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची तक्रार सुंदरम याचा भाऊ संजय यांनी दाखल केलेली आहे. तपास चालू आहे. काही संशयित आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि लवकरच आम्ही आरोपींना अटक करू.
सर, या हत्येमागचं कारण काय असू शकतं?
एक महिन्यापूर्वी ज्याची हत्या झालेली तो सुंदरम आणि हा बिपिन यादव यांच्यामध्ये मारामारी झाली होती. त्यावेळेला ह्या सुंदरमनी बिपिनला मारलेलं होतं. त्या बाबतीत केस रजिस्टर आहे.
या हत्यामध्ये कोणत्या कोणत्या हत्यार वापरलेले आहेत ते आपण पोलिसांनी जप्त केले का?
याच्यामध्ये तीक्ष्ण हत्याराचा वापर केलेला आहे. अद्याप आरोपी मिळालेला नाही आहे. आम्ही घटनास्थळी जाऊन पाहणी केलेली आहे, परंतु अद्याप हत्याराचं काही मिळून आलेलं नाही.
या हत्येमध्ये किती आरोपी असल्याची शक्यता आहे?
सध्या तरी एकच आरोपीचं नाव आहे आणि तपासात जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे आम्ही अटक करू.
या घटनेचा अधिक तपास ulhasnagar police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक माने करत आहेत. आकाश सहाने, Swanand media, ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.